हे तर छोटे छोटे झालेत सगळे साईजचे. आता हे सगळ्यात मोठा तुम्हाला दाखवते मी. हे बघा केवढा मोठा आहे हा, एवढ्या केजीचा आहे. हे बघ चारशे चौऱ्याहत्तर केजीचा. तर इथे द्राक्षांची बाग आहे बघा, इथूनच द्राक्ष दिसत असतील. हे बघा, तर हे द्राक्षांच्या बागेत आपण जातोय.
हॅलो, तर आज आम्ही जात आहोत स्वित्झर्लंडमधील सगळ्यात मोठा भोपळा पाहायला जातो आहोत. तर तिथे म्हणता येईल की ॲग्रिकल्चरल इव्हेंट्स आहे तिथे, तर तो बघायला जात आहोत. ऑक्टोंबर ते नोव्हेंबर एक महिना असा असतो. तर त्याच्यासाठी ट्रेननी आणि त्याच्यानंतर आम्ही इथे बससाठी थांबलो आहोत. तर बसने पुढचा प्रवास आम्हाला करायचा आहे. तर मी तुम्हाला बस दाखवते. आता बस येणार आहे आणि आमची बस पूर्णही खाली आहे. तर ही बघा कशी बस आहे आमची, मस्त बस आहे. तर आता उतरलो आणि उतरल्यावर थोडंसं चालायचं आहे. तर इथून आम्ही चालत चालत जात आहोत आणि हा बाहेरचा व्ह्यू छान, थंडी वगैरे नाही आहे, ऑक्टोंबरमध्ये थंडी नसते. तर बघा मस्त लोकांची गर्दी आहे. आम्ही थोडं उशिराच आलो आहोत आणि दर्शी स्कूटर घेऊन आला आहे त्याची. तर चला मग जाऊया आपण, बघूया कसं आहे. खूप मजा येणार आहे दर्शीलला. आणि इथे एंट्री कराय एंट्री आहे. तर याला म्हणतात जुकर फार्म. तर इथे सगळे शेतकरी जे असतात ते त्यांचे इथे भोपळे वगैरे जेव्हा किंवा व्हेजिटेबल्स असतात ते इथे घेऊन येतात. तर इथे हे सगळे भोपळ्यांचं डेकोरेशन केलेलं आहे.
तर इतके सारे भोपळे वगैरे लागलेत. गार्डन आहे इथे मस्तपैकी फुलांचं. हे बघा, आणि ही वेगवेगळ्या प्रकारची इथे झाडं लावलेत आणि एवढी गर्दी आहे माणसाची मस्त. हा हा
नेहमी ब्ल्यू असतं आणि व्हाईट लाईन असते. आता कसली तेव्हा त्यांनी फार्म आहे ना
काही आपले फार्म. हा,
ते काय ते काय
जसं गावच्यासारखा त्यांनी व्ह्यू केलेला आहे आणि इथे लोक बसलेली आहेत, खाण्यासाठी वगैरे बसू शकतात. मस्त वाटते इथे, वातावरण पण छान आहे.
खेळायला आहे.
आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचं म्हणजे काय म्हणता येईल भोपळ्यांचं हे केलेलं आहे, डेकोरेशन बनवलेलं आहे. हे बघा कलाकृती सगळ्यांनी आपापल्या याची सादर केलेली आहे. भोपळे, मोठे मोठे भोपळे इथे लावलेले आहेत.
इथून नेट लावलंय बाहेरच्या बाजूने. हे बघा पूर्ण मोठी द्राक्षाची बाग आहे ही, मोठी.
आणि असं मंडप टाकलंय.
हम्म.
अजून पिकले नाही, पिकलेले आहेत ना दिसते ते.
पण एकदम छोटे छोटे आहेत.
हा, छोटे तेच.
हे विकाय विकायला नाही, हे वाईन बनवायला आहे.
हम्म
अच्छा.
घेऊ तोडून एक.
हे बघ इथे चांगलं आहे.
घे ना, तोड ना.
हे बघ इथे चांगलं आहे. हे जेवढं तोड खाता येईल तेवढंच तोड.
आता खायचे, घरी नाही घेऊन जायचे.
घरी नाही, घरी नाही काय घेऊन जायचं.
काय घड आहे. वरचा वरचा कच्चा आहे, ते खालचं तोड नाही.
ते बघ कच्चा. सगळे पडतील, नाही निघणार तसं.
आणि दर्शली ते ग्रेप्स खात बसले, किती वेळ झाला. कसे आहेत?
गोडे.
आम्ही पण खाऊ का? तुम्ही खाल्लं?
है ना मग. हम्म.
हा.
हम्म मस्त आहेत.
आणि मिळाली.
ज्यूस ज्यूस निघतोय नुसता याचा, एवढं पाणी याच्यात.
असंच नाही म्हणजे टाइमासाठी बोलतोय मी.
एवढी मोठी द्राक्षांची बाग आहे. चला मग आता आपण बाहेर जाऊया एवढ्या मोठ्या बागेत. आणि इकडे हॉटेलसुद्धा आहे, लोक इथे खायला वगैरे बसलेत. एवढे मोठे.
फ्रीमध्येच मग सगळं रोज येऊ शकतो आपण इथे.
हां हां ठीक
सगळं फ्री आहे.
काय फ्री आहे?
आहे.
म्हणजे JUCKER FARM ते घर
आणि हा थोडासा अजून वरून नजारा आहे, लेक आहे तिकडे.
आणि जेवढे पण तुम्हाला हे भोपळे दिसतील ना, हे खरोखरचे भोपळे आहेत. हे बघा, हे सगळे खरोखरचे आहेत. आणि इथे सगळं असं डेकोरेशन केलेलं आहे भोपळ्याचं.
दर्शला आत गेले. आ फोटो काढूया आपण इथे. हा तुझा एक. थोडंसं उशिरा आलो आम्ही, बट ठीक आहे. वाव, ॲपल बघितलेस का? चल दाखवते तर तुम्हाला मी काय काय दाखवते. बघा इथे कॉर्न आहेत, हे बघा इथे कणीस आहे. हां हां नकलीच आहेत.
फ्री आहे.
इथे कणीस लावलेत या झाडाला.
देवा काय ते रे.
आता आपण इथे हे बघा ताजे ताजे ॲपल इथे. तर इथे विकत घ्यायचे आपण, किती पाहिजे ते. पिशवी आहे, पिशवी घ्यायची आणि इथे पे करायचं. हम्म काय काय आहे इथे?
फ्री आहे का? काय आहे?
तर हे काय माहीत नाही, ते सर्च करतायत.
हे बघा, असं हॅलोवीन सारखं हे बनवलंय. वाव, इथे तर एकदम भारी आहे. हे बघा, पूर्ण स्टॉल लागले इथे, विकायला ठेवले इथे. हे तर छोटे छोटे झालेत सगळे साईजचे. आता हे सगळ्यात मोठा तुम्हाला दाखवते मी. हे बघा केवढा मोठा आहे हा, एवढ्या केजीचा आहे. हे बघ, चारशे चौऱ्याहत्तर केजीचा.
शेवटच्या दिवशी हा भोपळा कापला जातो.
आणि इथे बाकीचे छोटे भोपळे वगैरे असली आहे सगळे. हे दर्शील इथे प्राइस लिहिली आहे त्याची, तर आपण नंतर बघूया आपल्याला घ्यायचं आहे की नाही.
जाऊया ना बाईकडे.
इथे हे छोटे छोटे भोपळे आहेत, वेगळ्याच शेपचे आहेत हे, कडक आहेत एकदम हाताला लावलं तर. आणि दर्शील इथे गेलाय बसायला.
सायकल का घेऊन जातो तुम्ही?
तर सगळे वेगवेगळ्या प्रकारचे भोपळे आहेत आणि सगळ्यांची प्राइस इथे लिहिलेली आहे. हम्म? तर अजून एक केवढं मोठं दुकान आहे. तर हे विकायला ठेवलेले भोपळे आहेत. हा पंधराचे आहे. हा बघा, पंधराचे एवढा. हे जे वरती स्टिकर लावलेले आहेत हे नाव वगैरे, तर इतके सारे भोपळ्याचे प्रकार आहेत हे. तर एवढे भोपळ्याचे प्रकार आम्हाला पण माहीत नव्हतं. पूर्ण भोपळ्याचे प्रकार लावलेले आहेत सगळ्याचे. हे बघा. हा मग तेच तर आहे, इतके सारखे इतके सारखे. आ इत हलकं एकदम, काय हे माहीत नाही, सीड आहे त्याच्यात.
थोडा हलका आहे. पुस्तक आहे.
हे बघा, तर इतके सारे हे ब- भोपळे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या शेपचे आणि वेगवेगळं त्यांचं महत्त्व आहे. तर एवढे कधी बघितले पण नव्हते. हे बघा, इथे पण वेगवेगळे आहेत. हे कधी बघितले पण नव्हते असे. आपल्याला तर एकच माहीत होता हा ये असल्यावाला कलरचा. मी पण विचार करतोय घ्यायचा, घेऊया का?
घ्यायचं आहे ना?
हा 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 एवढा घेऊया.
घ्या ना मग.
आपणच घ्यायचं, आपणच पैसे द्यायचे, कोण बघायला नाही इथे. तुम्ही पैसे घेतले नाही घेतले, इथे पैसे प्राईज लावली आणि आपण इथून पे करायचं. कोणी बघायला पण नाही, कोण असं पण घेऊन जाऊ शकतं ना. पण इतका विश्वास आहे इथे. तर आता आम्ही एक भोपळा घेतो. एक भोपळा घेतला इथून आणि त्याचे इथे पे करूया आपण. पाच आहे. सफेद भोपळे, असे डाग बीग आलेले भोपळे.
भारी आहे ना इथे. एवढं लोकांनी फ्रीमध्ये कोणी घेऊन गेलं तरी कळणार नाही, पण लोक एकदम विश्वासाने हे करतात इथे. आणि दर्शनने भोपळा टाकला. तर आता आपण जाऊया अजून पुढे थोडंसं. इथे पण भोपळे बघा कसे आहेत. हे खरंच कोणाला असे भोपळे माहितीच नसतील कधी. हा,
पहिला
कसं काय असे शेपमध्ये
असं बसू शकतो असं.
हे बघ,
लिटरली बसला का उभा, लिटरली असं उभं राहिलं.
काय तरी वेगळंच आहे हे एकदम.
अय्यो
चला हो, थोडा मोठा भोपळा, केवढा मोठा भोपळा आहे बघ.
हातोडा. हा ना, तो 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 वाला माझ्यापेक्षा म- म- मोठा होता.
तर हे सगळं पूर्ण भोपळ्यासाठीच आहेत. आता या सीझनमध्ये भोपळे येतात, तर आपण हे दुकानात गेले तर मग मी दुकानात जाऊया आपण. आणि ते भाज्या वगैरे आहेत आणि भोपळ्याचे सगळे आयटम्स असतील. तरी ते सगळे भोपळ्याचंच सगळं बनवून ठेवलेले आहेत पदार्थ. पल पण आहेत तसेच.
Лиз, там больше нету мест.
हे चिप्स आहेत मक्याचे, सगळे लोक घेऊन घेऊन चाललेत. ह्याच्या आत स्पून लपलेला होता. <laughs>
हम्म पकडायचं कुठे?
आणि या सीड्स घेतले आम्ही.
पकडायचं कुठे असतं बाप्पा?
मस्त आहेत बघू,
हा बाप्पा,
पकड कुठेतरी एक एका
दिसतायत का? दिसतायत सीड? या सीड खायला घेतल्यात, एकदम मस्त लागतायत. खाऊन बघा तुम्ही.
हे बघा आईस्क्रीम, आईस्क्रीम बघ कसं
हम्म कसलं घेतलं आईस्क्रीम तू?
चॉकलेट आणि त्याच्यामध्ये सीड्स.
हम्म कसे आहेत? छान आहेत ना
ते त्याची आहे चॉकलेट.
भोपळ्याच्या सीड्स.
भोपळ्याच्या सीड. चला आता पुढे जाऊया.
किती मस्त मस्त कलाकृती केली आहेत ह्या लोकांनी.
इकडे पण आता वरती आलोय मी. आणि ते लहान मुलांसाठी खेळायला आहे बघा, गोट बरोबर खेळत आहेत. दर्शील पण गेलाय.
ओ त्या लोक भांडतायत.
तो घाबरून आला बाहेर.
तू आई, तू चल ना.
कसले कसले शेपचे आहेत.
फेकू पण शकतो.
छोट आहेत ना.
हम्म.
छोटे छोटे
हे दोन.
आणि हे परफ्यूमचा भोपळा बनवलाय बघा, परफ्यूम बनवलाय भोपळ्याचा.
हे पण भोपळ्याचंच बनवलेले आहे. हा चला. हम्म.
आणि इथे पण काहीतरी हे डेकोरेशन असं केलेलं आहे. हे बघा भोपळ्यांचं मस्त फुलं बिलं असं सजवलेलं आहे. काय आहे माहीत नाही मला, पण छान वाटतंय बघायला.
तर इथे शूज काढून चालायचंय त्या ह्याच्यावर जागेवर, दर्शील जिथे चालतोय ते. तर असं वेगवेगळ्या ठिकाणी मुलांना आहे. तिकडे गेलाय तो चालायला. आता आपण <clears throat> मागे सगळा पंकिनचा रस्ता सोडून आलो जिथे भोपळे वगैरे होते. आता आपण पुढे जाऊया या रस्त्यात. तर हा रस्ता पण खूप मोठा आहे, बट टायमिंगनुसार माहीत नाही आता बंद होणार आहे की नाही, तरी पण आपण जाऊन बघूया पुढे. आणि हे सगळे ॲपलचे झाड आहेत. हे बघा केवढी मोठी बाग आहे ते, गावच्यासारखं एकदम मोठे मोठी बाग आहेत. तर चला आता आपण पुढे जाऊया.
हे किती असेल? तीन तीन चार हजार फूट असेल.
हां, तर आलो होते पुढे.
ते एक थाउजंड हा या प्रमाणे.
तर इथे पण कसले तरी बागायत आहे. हे बघा ॲपलचे आहेत इथे.
हा
तिथे ग्रेप्स होतं मागे
हा, त्या दिवशी तुला दाखवलेलं ना, आपल्या इकडे घराच्या मागे पण होतं
मा, तर तिथे हे ग्रेप्स आहे.
तसंच आहे.
ऍपल ऍपल
हां, ते आपलं ग्रेप्स बघितलं, आता हे ॲपलचे आहेत. वाव
ऍक्च्युली तू ठेव ते, फेक इथे, ठेव इथे, ठेव खाली, ठेव
वाव,
ठेव खाली. हा,
किती भारी आहे ते बघा,
अरे आतमध्ये चाललेलं
केवढे मोठे मोठे ॲपल आहेत.
हे बघ.
बॅगेत टाकलं तर काय कळतंय कोणाला?
वाव, खूपच मस्त. चोर
हे बघ, हे काय कुठलं
चांगलं तरी तोडायचे.
बघा, सगळे मस्त लाल लाल ॲपल आहेत.
हम्म.
जरा खाली बघून चाला.
हा काय आहे?
हे घे ना,
हा, हे असे असे ऑर्डर होते त्याच्यावर. हे बघा ना कसे डॉट डॉट चालत यायचे, त्याच्यावरून यायचं.
घसरगुंडी पण आहे.
कसं कसं राहायचं?
हे काय घसरगुंडी?
हम्म. खायला ठेवलंय वरती.
ते बघ. तर आता सर्व पाहून आम्ही घरी जात आहोत आणि संध्याकाळ झाली आहे. आणि नक्कीच तुम्हाला ग्रेप्सचे मळे, ॲपलचे मळे आवडले असतील. आणि जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, भोपळे बघायला वेगवेगळे आणि खूप छान होतं, काहीतरी वेगळं काहीतरी बघितलं आज आम्ही. आणि इतकं मोठी जागा होती ही, खूप छान होती जागा. टाईम स्पेंड करायला थोडा वेळ दोन तीन तास इथे आरामात जाऊ शकतात. आणि आमचे दोन तीन तास छान गेले, बसने आम्ही उशिरा आलो तरी पण. तर चला मग आपण व्हिडिओ एंड करूया इथेच. आणि जर का आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छान जागेवर, नवीन वेगळ्या लोकेशनमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय.